बीजगणितातील पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण यातील एक सामायिक समीकरण सोडवा. त्यातलं एक गणित बघत आहोत आपण. मी गणित लिहिलेलं आहे x plus y equal to 4, 2x minus 5y equal to 1. उकल सोडवताना सुरुवातीला आपण दोन्ही समीकरण लिहून घेतले. X plus y equal to 4 समीकरण 1 आणि दुसरं आहे 2x minus 5y equal to 1 समीकरण 2. आता बघा, समीकरण 1 ला काय करायचं आहे? 5ने गुणून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी समीकरणाला गुणून घ्यायचं आहे. तर गुणून घेताना काय करू आपण? 5 समीकरण लिहिलं, 5 ला पूर्ण त्या समीकरणाला गुणून घ्यायचं आहे. तर 5 into x 5x plus as it is, 5 into y 5y is equal to as it is, 5 into 4 20. म्हणजे आपल्याला एक तिसरं समीकरण मिळालेलं आहे, 5x plus 5y is equal to 20, तिसरं समीकरण मिळालं. आता तुम्हाला काय करायचं, समीकरण 2, तुम्हाला समीकरण 2 आणि समीकरण 3 याला मिळवून घ्यायचं आहे. समीकरण 2 अधिक समीकरण 3. आता बघा, 2x minus 5y equal to 1 plus 5x plus 5y equal to 20. आता या पद्धतीने लिहिल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की 2x plus 5y, sorry, तुमच्या असं लक्षात येईल की 2x plus 5x म्हणजे काय, किती होईल? 7x. आता minus 5y plus 5y cancel झाले, is equal to as it is 1 plus 20 हे झाले 21. आता तुम्हाला समोरचं माहित आहे की x बरोबर 21 upon 7, 21 upon 7. तो x is equal to 7 त्रिक 21. जेव्हा x is equal to 21 भागीला 7 येतो, तर 21 ला 7 ने भागितल्यानंतर उत्तर किती येईल? 3 येईल. X ची किंमत आपल्याला 3 मिळालेली आहे. तुम्हाला माहित आहे की x ची किंमत जर 3 मिळाली असेल तर यापुढे आपण काय करतो, एखाद्या समीकरणामध्ये त्या जी किंमत आहे, 3ची जी किंमत आहे, x ची जी किंमत आहे, ती आपण काय करतो, ठेवतो. तर आपण काय करू, पहिल्या समीकरणामध्ये, समीकरण 1 मध्ये x ची किंमत किती ठेवायची? 3 ठेवू. तर ते पहिलं समीकरण लिहून घेऊ, x plus y बरोबर 4. ठीक आहे. तर आता x च्या ठिकाणी आपण काय ठेवायचं? 2 plus y is equal to 4, बरोबर. X ची किंमत किती आहे? 3 आहे. अधिक ऍज it is, y जशाच्या तसे, बरोबर चिन्ह जशाच्या तसे, 4 जशाच्या तसे. आता बघा, y as it is राहील, 4 ऍज it is राहील. हे 3 प्लस मध्ये आहे, बरोबर चिन्हाच्या तिकडे मायनस मध्ये, मायनस 3 होईल. Y is equal to 4 मधून 3 गेले, 1 राहिले, म्हणजे y ची किंमत किती आली? 1 आली. आणि खाली सगळ्यात खाली उत्तर लिहायला लागेल तुम्हाला. समीकरणाचे ची समीकरणाची उकल. X ची किंमत किती आहे? 3 आणि y ची किंमत आहे -1 आहे. हे शेवटी तुम्हाला उत्तर लिहावे लागेल. धन्यवाद.